Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट. सोलापूर शहरातील मोदी परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. राम भंडारे यांच्या घरात शासनाकडून मिळालेल्या रेशनच्या तांदळात चक्क मृत साप आढळला. विशेष म्हणजे हा तांदूळ दोन दिवस शिजून खाल्ल्यानंतर घरातील दोन व्यक्तींना उलटी आणि जुलाबाचा त्रास होऊन ते आजारी पडले. या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांनी आरोप केला आहे की शासनाकडून पुरवठा होणारा तांदूळ आणि गहू निकृष्ट दर्जाचा असून त्यामुळेच असे गंभीर प्रकार घडत आहेत. सामाजिक कार्यकर्ते प्रियदर्शन साठे यांनी ही बाब उघडकीस आणली आणि परिमंडळ पुरवठा अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलावले. अधिकाऱ्यांनी पंचनामा करून चौकशीचे आदेश दिले आहेत. मात्र साठे यांनी थेट इशारा दिला आहे की जर या प्रकरणी तातडीने कारवाई झाली नाही तर ते पुरवठा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात जिवंत साप सोडतील. नागरिकांनीही प्रशासनावर जोरदार टीका केली आहे. एकीकडे महानगरपालिका घाण पाणी पुरवठा करून आमचा जीव धोक्यात आणत आहे, तर दुसरीकडे निकृष्ट दर्जाचा तांदूळ देऊन आमच्या पोटाशी खेळत आहे. मग आम्ही जगायचं कसं, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन तातडीने कारवाई होणे आवश्यक आहे, अन्यथा परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता आहे.
आणलेला आहे. तीन दिवसांनी ते रेशनचं तांदूळ खाल्लेलं आहे. ते खाल्ल्यानंतर आज खाली सापाचं एक साप मेलेला अवस्थेत सापडलेला आहे आणि आतमध्ये एक खाल्ल्यामध्ये उलट्या जुलाबी काही लोकांना चालू झालेल्या आहेत. बरं, फक्त या गावातच नाही, या भागातल्या पूर्ण ज्यांनी रेशनचं धान्य आलेलं आहे त्या पूर्ण तांदूळ माणसाने तर नाही, जनावर सुद्धा खायच्या लायकीचं नाही असं धान्य रेशनच्या ह्याच्यातनं वाटप झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रशासनाचा गलथानपणा आहे आणि आम्ही सगळे ह्या गोष्टीचा कडक कारवाई व्हावी म्हणून एक महायुती सरकार शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन देणार आहे, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना निवेदन निवेदन देणार आहे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी ह्यासाठी आम्ही निवेदन देऊन आंदोलन करणार आहे. जर कारवाई नाही झाली तर त्या पुरवठा अधिकारी मेलेला साप जे आमच्या पोत्यात सापडलेला आहे त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जेल साप सोडू आणि ह्या गोरगरिबांकडे जर प्रशासन असं दुर्लक्षपणा करत असेल तर शिवसेना शांत बसणार नाही. त्यांना ऑफिसमध्ये जाऊन प्रश्न विचारू आम्ही आणि याच्यावर कारवाईसाठी पाठपुरावा करू.
सकाळी जाऊन रात्री येतात. असलं धान्य फुकटचं देतात आणि लेकरं शिजवून खातात. आता आजारी पडलेत एरियामध्ये, असं कोणाला काय झालं तर याचा जबाबदारी कोण आहे? रेशन दुकानवाल्याला आम्ही बोलायला गेलं तर त्यांनी काय म्हणतात, फुकटचं येत आहे, घ्या, घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर परत जात आहे धान्य. मजबुरी आहे, घ्यावं लागतं आम्हाला धान्य. याचं सर सांगा कुणाला विचारायचं आम्ही? त्यापेक्षा रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदमच मारून टाका ना. थोडे दिवस पाण्यात देता जहर, थोड्या दिवसात धान्यामध्ये देता. हे काय प्रकार चाललाय, कुणाला विचारायचं आम्ही? आणि हे असं साप आहे म्हणून आम्हाला हे पण माहित नव्हतं. हे आता बघितल्यावर आम्ही सरांना बोलून घेतलं आम्ही. हा, ते सरांना बोलावल्यावर ते सर सगळं ते बघून हे साप आहे म्हणल्यावर आमचं तळपाय काय म्हणतात तसं भीती झालाय आम्हाला.
काय त्रास?
आम्ही दोन परिवार खातो ते तांदूळ. मंगळवारी आणले ना, आज बघितलं आम्ही. ते वरचा वरचा तीन दिवस झालं खाल्लो आम्ही. ते डब्यात बरोबर म्हणून आज ताटाने काढायला गेले, ते बाहेर आले ताटात.
काय निघालं ताट
साप.
आज क- काय काय त्रास हो- होत आहे त्याचा?
उलटी जुलाब झाले तर.
किती जणांना?
दोघ जणला.